सध्या संपूर्ण देशात पहलगाम दहशतवादी हल्ल्याविरोधात संतापाचं वातावरण आहे. या दहशतवादी हल्ल्यात 26 पर्यटकांची निर्घृण हत्या करण्यात आली. काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत पाकिस्तान विरुद्ध कारवाई करण्याची मागणी होत आहे. अशावेळी सोलापूर जिल्ह्याच्या करमाळ्यामध्ये एकाने व्हॉट्सअपवर पहलगाम दहशतवादी हल्ल्याचं समर्थन करणारं स्टेटस ठेवल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या समर्थनाचे स्टेटस ठेवल्याप्रकरणी करमाळ्यात एकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला करमाळा पोलिसांनी अटक केली आहे. करमाळा तालुक्यातील शेलगाव वांगी येथे हा युवक राहतो. पहलगाम घटनेच्या समर्थनार्थ स्टेटस ठेवल्याने समाजाच्या भावना दुखावणे व चिथावणीखोर कृत्य केल्याच्या आरोपाखाली करमाळा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी फिर्याद दिली. वादग्रस्त स्टेटस ठेवल्याप्रकरणी शेलगाव वांगी येथील अजहर असिफ शेख याच्या विरोधात करमाळा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला असून त्याला अटक करण्यात आली आहे. azhar asif shaikh राहणार शेलगाव वांगी, तालुका करमाळा याच्या सोशल मीडियाच्या व्हॉट्सअप अकाउंटवर त्याने काश्मीरमधील पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्याच्या समर्थनार्थ समाजात तेढ व तणाव निर्माण होईल असा मजकूर स्टेटसला ठेवून दुसऱ्या कोणत्याही वर्गाविरुद्ध किंवा समूहाविरुद्ध चिथावणी दिली, तसेच जनतेमध्ये भीती निर्माण करून सार्वजनिक शांतता भंग केली म्हणून याविरुद्ध विहिंप बजरंग दलाचे लक्ष्मण बबन साखरे यांनी करमाळा पोलीस स्टेशनला फिर्याद दिली. त्यानुसार भारतीय न्याय संहिता 2023 चे कलम 299 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे.